राज भाऊ, आज आपण एका दिग्गज उमेदवाराचा पराभव करून एका पक्ष म्हणून उमेदवारी लढून विजयी झाले आहेत. काय सांगाल आपल्या विजयाचं श्रेय?
खरं तर ही माझी विजय नाही, ही माझ्या प्रभाग क्रमांक वीस मधला सगळं माझे ते कुटुंब आहे त्यांचा हा विजय आहे, हा विकासाचा विजय आहे. आणि मी पुढचं विजन घेऊन माझ्या लोकांसाठी काम करायचं आहे मला, तेच घेऊन आपण चालतोय. मला मा- माझे जे परिवार आहे पंचशील नगरमधला, गंगाराम प्लॉटमधला, प्रभाग क्रमांक वीस मधला, त्यांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यांनी जे मला मतं दिलेले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो मनापासून. आणि त्यांच्यासाठी मी सदैव सेवेमध्ये उपलब्ध आहे. कधीही काही सांगा, मी कामासाठी आधी उपलब्ध राहील. धन्यवाद.
अ, भाऊ, आपण स्वतः उमेदवारी न लढवता आपल्या चिरंजीवाला उमेदवारी दिली आहे. एक नवा चेहरा आपण उभा केलेला आहे आणि आपण विजयश्री खेचून आणले. काय सांगाल आपण?
हे बघा, कसं आहे, आता कुठेतरी माणसानं थांबायला पाहिजे, कुठेतरी युवकांना आपण स्थान द्यायला पाहिजे. त्यामुळे माझ्याकडे सगळे आमचे प्रभाग क्रमांक वीस हा जरी लोक जनता म्हणत असेल तरी मी यांना जनता कधीच म्हणे, हा माझा परिवार आहे. विशेष करून माझे जे आमचं जे पंचनगर जे आहे तो आमचा पूर्ण परिवार आहे. त्या दलित समाज असेल, मुस्लिम असेल, अदरदान कोणी असेल, तो आमचा परिवार. परिवार सांगितलं की बाबा तुम्ही उभे राहत नाही तर मग राजला तरी द्या. मग आम्ही म्हणून आम्ही युवा चेहरा पुढे केला आणि माझ्यापेक्षा नक्कीच राजचं विजन चांगलं आहे, त्यांना यंग जनरेशन आपल्यापेक्षा नक्कीच पुढे आहे. म्हणून जास्त आम्ही कोणाकोणा टिपाटिपणी काही केली नाही. आमचा परिवार सोबत असताना ज्या घरा ज्या माणसाच्या सोबत आपला परिवार असतो त्याची हार कधीच होत नाही. त्यामुळे हा सगळा विजय आमचा परिवाराचा विजय. मी अं, मतदानाच्या अगोदरही बोललो होतो की बुवा राज निवडून आला म्हणजे बुवा राज एकटा निवडून नाही आला, सगळे लोक तुम्ही निवडून आले, सगळे राजचे वयाचे जेवढे लोक आहे सगळे त्याचे वयाचे आणि त्या पंचनगरच्या सगळ्या ज्या भगिनी आहे त्या राजच्या सगळ्या बहिणी म्हणून तो त्यांच्याकडे कायमस्वरूपी त्यांना बहिणीचा हक्क, तो भावाचा हक्क कायमस्वरूपी बजवेल. आणि आम्ही कुठलेही राजकारण त्या ठिकाणी करणार नाही, करत नाही किंवा आमची परिवारची ही संस्कृती नाहीये की राजकारण निवडून आलं म्हणजे अंगात वारा आणायचं आणि छाती ठोकून कुठेतरी हातपाय वाकडे करायचे आणि मी नगरसेवक, आमच्यामध्ये ती रक्तामध्ये विचारधारा नाहीये. परंतु एक नक्की सांगेल की सभागृहामध्ये जर पंचशील नगरचा आणि प्रभाग क्रमांक वीसचं जर कोणी काम केलं असेल तर त्या अधिकाऱ्यांना त्याला घरी पडे ताकद आम्ही ठेवतो, त्या कानाखालच्या बाजूला आम्ही ताकद ठेवतो. कारण या ठिकाणी जरी आम्ही तिली असले तरी आम्ही आम्ही जयभीम आहे, मुस्लिम समाज आमच्या पाठीशी आहेत, आमच्या समोर अदरदान समाज आहे, म्हणून आम्ही सगळं समाजिक आहे, म्हणून सगळ्या समाजाचं रक्त विचारधारा आमच्या मनामध्ये आहेत. आम्ही जास्त काही बोलत नाही. तुम्हाला उद्यापासून पंचनगरमध्ये पाणी दररोज कसं येईल सगळ्यात मोठा प्रश्न राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहारांचे नूतनीकरण कसं होईल, दुमजली कसं होईल, त्याच्यावर आम्ही प्राधान्य. एकनाथराव खडसे महाराज हबप यांचं स्मारक गेट आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी सभागृहामध्ये मांडणार आहे. अजून एक विषय मी तो राखीव ठेवलेला आहे, कारण तो आता बोलला तो लीक होऊन जाईल विषय. परंतु पंचशीलमध्ये ज्या लोकांनी आम्हाला मतदान नाही केलं त्या लोकांना सुद्धा काही दिवसामध्ये असं वाटेल की आम्ही चूक केली की या माणसाला मी मतदान का नाही केलं. आणि येत्या काळामध्ये आमच्या परिवारामध्ये जे काही छोटे मोठे काही क्लेश असतील नसतील ते आम्ही एकत्र येऊन एकत्र बसून एक प्लॅटफॉर्म तयार करू आणि प्रभागाला एक नवीन मॉडेल तयार करू, जेणेकरून शिरपूरची धरती असो, सुरदाजींचं विजन असो, त्याच्याही पेक्षा पुढचं वर्धन आमच्याकडे आहेत. त्या वर्धन करून आम्ही पंचशील नगर आणि गंगाराम प्लाट याला खूप व्यवस्थित पद्धतीने डेव्हलप करू. एवढंच नाही, प्रत्येक समाजाच्या माणसाला त्या ठिकाणी घडवू, प्रत्येक समाजाच्या माणसावर एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. कुठलाही जातीवाद, कोणत्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही, एवढी आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. नमस्कार. आपण केलेले मतदान हे आमच्या रूपी आशीर्वाद रूपी आम्ही यांचं कायमस्वरूपी आमचा पूर्ण परिवार तुमच्या ऋणी राहील. तुमच्या मनापासून आभार, आभार, आभार.